akole तालुक्यातील कळस बुद्रुक येथे तालुकास्तरीय गणित विज्ञान प्रदर्शनाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते उत्साहात उद्घाटन. जिल्हा परिषद अहिल्यानगर, पंचायत समिती akole व गणित विज्ञान शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने बावन्नावे akole तालुका विज्ञान गणित प्रदर्शनाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते उत्साहात उद्घाटन करण्यात आले. यावेळी श्री अशोक कडूस, श्री सोनवणे, श्री धनंजय भांगरे, श्री सुरेश शिंदे, श्री वाकचौरे, सोन्याबापू वाकचौरे, गोपीनाथ ढगे, ईश्वर वाकचौरे, रमेश मुठे, विष्णू वाकचौरे, अशोक बोर, अमोल बोराडे, बाळासाहेब वाकचौरे, नामदेव मिसाळ, सीताराम वाकचौरे, आनंदराव वाकचौरे, गोवर्धन दुबे, अनिल गायकवाड, सविता कचरे, संभाजी धावरे, राजेश पावसे, श्री वाजे, श्रीमती नंदा बिबवे, नवनाथ वनवे, बाळासाहेब आरोटे, विजय भांगरे, सुनील नरसाळे, बाळासाहेब दोरगे, आनंदराव वाकचौरे यांसह जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, मुख्याध्यापक संघटना, प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा, शिक्षक शिक्षकेतर संघटना, उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर संघटना, akole पंचायत समिती akole, सर्व सन्माननीय मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक अनुदानित व शासकीय आश्रमशाळा, शिक्षक शिक्षकेतर वृंद akole तालुका व सन्माननीय सदस्य व ग्रामस्थ कळस बुद्रुक तसेच पंचक्रोशीतील समस्त ग्रामस्थ, स्थानिक शालेय व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा कळस बुद्रुक तसेच दत्तात्रय माधव कासार, अनिल बाळासाहेब फोडसे, विनोद लक्ष्मण नवले, श्री सचिन आदींसह तालुक्यातील विज्ञान प्रदर्शनात सहभागी विद्यार्थी विद्यार्थिनी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी श्री मानेसाहेब व आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून श्रीफळ वाढवून प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थितांचा सन्मान करण्यात आला. तसेच फीत कापून प्रदर्शन हॉलचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी विद्यार्थ्यांच्या कलाकृती समजून घेत प्रत्येक विद्यार्थ्यांच्या परिश्रमाला दाद दिली, तसेच त्यांचा आत्मविश्वास वाढवला. दरम्यान उपस्थित नागरिक तसेच शालेय व्यवस्थापन अध्यक्ष यांनी देखील विद्यार्थ्यांना भेटी देऊन त्यांचे केलेले प्रोजेक्ट बघून विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला. या बालवैज्ञानिकांनी केलेल्या कलाकृती बघून नागरिकांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले, तसेच त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तालुकास्तरीय प्रदर्शन भरवल्याने आयोजकांचेही अभिनंदन केले.
घ्यायचे घेणार ना ओळखून? अरे कुठून आले, डबा आणला का विचारायचं, डबा आणला का नाही, तुला मी जेवायला नेतो म्हणायचं, म्हणणार ना?
या प्रसंगी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. तदनंतर श्री मानेसाहेब यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
नसेल डबा आणला तर घरी न्यायचं जेवायला, नेणार ना?
हीच देशभक्ती बरं का. देशभक्ती म्हणजे काय? मला मध्ये मी तिरंगा जनसंवाद यात्रा काढली होती आणि तिथं मला एका विद्यार्थीने सांगितलं. काय सांगितलं की विद्यार्थ्यांनी अभ्यासाचं काम नीटचं करावं, घरी गेल्यावर नीटनेटकं राहावं, आई वडिलांचं ऐकावं, शेतकऱ्यांनी शेतीचं काम प्रामाणिकपणानं करावं, शिक्षकांनी शिक्षकांचं काम करावं, पुढाऱ्यांनी पुढाऱ्यांचं काम प्रामाणिकपणानं करावं, शास्त्रज्ञांनी डॉक्टरांनी त्यांचं त्यांचं काम करावं, ठेकेदारांनी त्यांचं काम करावं, प्रत्येक भारताच्या नागरिकानं त्याचं काम नीटनेटकं करावं. हीच देशभक्ती आहे, दुसरं तिसरं काही नाही. भारताचे सैनिक तर देशाची सीमा डोळ्यात तेल घालून राखतायत, राखतायत ना. त्यांच्यामुळेच आपण आनंदानं दीपावली साजरी करतो, होळी साजरी करतो, यात्रा सण साजरे करतो, कारण ते देशाचे सीमेचं संरक्षण करतात. त्यांनी त्यांच्या प्राणाचं बलिदान देऊन डोळ्यात तेल घालून तिथं सीमेवरती अगदी झिरो डिग्री बर्फाच्या त्या हिमालयात आपलं संरक्षण करताय आणि म्हणून आपण आनंदानं राहतो. म्हणजे एकदा त्या सैनिकांसाठी टाळ्या वाजवा. माझी भावना त्या एका मित्रांपर्यंत पोचली, त्यांना टाळ्यांना सुरुवात केली. कारण हे सगळं जर करतोय म्हणून आपण इथे आहे, आहे की नाही? ज्या डॉक्टर अब्दुल कलामांनी मिसाईल मॅन म्हणून, मिसाईल मॅन पण आहेत, पण ते आपल्या भारताचे कोण होते? राष्ट्रपती होते. भारताचा सर्वोच्च स्थान सर्व म्हणजे पालक ते राष्ट्रपती होते. आता कोण आहे राष्ट्रपती? हा बरोबर बोलती, जोरात बोल ना. वा, टाळ्या वाजवा. आज इथल्या संख्येवरूनही मला वाटलं की महिला आमच्या सगळ्या पुढे गेल्यात. मुलींचं शिक्षणाचं प्रमाण वाढलंय, आमच्या मुलांचं काय? असं काही नाही, मुलं पण शिकतात. पण मला असं जाणवतं की पालकवर्ग आजही भेदभाव करतो की काय, मुलाला इंग्रजीच्या माध्यमातून मुलीला जिल्हा परिषद शाळेत असं काही आहे का काय, असं मी विचार करतोय. तसं करत नसतील असं मी समजतो. तर खरं तर मुलं आणि मुली समान आहे, है की नाही? त्यांना शिक्षण प्रत्येक क्षेत्रात मुली मुलं पुढं आहेत आणि मग मुलींना शिकवलं पाहिजे, मुलांना शिकवलं पाहिजे. शाळेमध्ये मी मगाशी माझा भारत माझा देश हे सांगायचं कमी राहिलो, तर मुलांवरती खूप चांगले संस्कार केले पाहिजे. आज मी माझी तिरंगा जनसंवाद यात्रा काढली आणि मी नुसता भारत माझा देश हे म्हटलं की आमची पो कार्यकर्ते खाली वागते, पुढे कागद बिगद पडलीत का, आपण काही घाण केली का? म्हणजे ही आपली जबाबदारी आहे की आपला देश घाण झाला नाही पाहिजे. कचरा कुठं टाकला पाहिजे? डस्टबिन मध्ये. आता मी कोणाला तरी विचारतो, अरे प्रशांत, जर गाडीत बिसलरी पिली तर तू घरी घेऊन जातो का रे, कमी झाली का?
डस्टबिनवर टाकतो, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. मला बरेच जण म्हटले की ते काय आम्ही शेंगदाणे खाली अकोल्याच्या स्टँडला का तो कागद स्टँडवर टाकतो, तसं केलं पाहिजे का? मी हे सांगायला आलो. बाकी विज्ञानाची शोध तर तुम्ही लावणारच आहे, मोठे scientist होणार आहे, है ना? आणि तुम्ही जेव्हा मोठे scientist होणार ना तेव्हा सत्कार करायला परत मी आमदार असणार आहे, आहे का नाही? मला तुमचा पण कॉन्फिडन्स आहे, माझा पण कॉन्फिडन्स आहे, आहे की नाही? त्यामुळं गणित, आता तुम्ही गणिताचे प्रयोग तर करणार आहे, पण आयुष्याचं कोडं सोडवताना मला एक मेधा पाटकरांचं पुस्तक भेटलं. स्वतःसाठी तर प्रत्येक जगतो, इतरांसाठी जगायला शिका, असं त्याच्यात लिहिलेलं आहे. मी ते तुम्हाला सांगतो. काय, स्वतःसाठी तर प्रत्येक जण जगतो, पण इतरांसाठी पण जगायला शिका. म्हणून मी पहिल्यांदा त्या पुस्तकाच्याच दोन ओळी माझ्या डोक्यात घुसल्या आणि तुम्हाला सांगितलं, आलंच कुणी तर त्याला विचारा, अरे जेवायला डबा आणलाय का त्याला? जे करता येईल ते करत राहा. आणि मैत्री, मी तुम्हाला सगळ्यांना निरखून पाहत होतो, आमचे शाळेचे दिवस आठवत होते. आमच्या वेळेला ह्या चटया बिटया काय नसायच्या, आम्ही मातीत बसायचो, मस्त माती खेळायचो. तुम्हाला पण माती खेळायला आवडत असेल ना? प्रामाणिकपणानं बोलले नाही तर बरेच जण म्हणतात नाही आणि काय करतच नाही. तर खेळायच्या वयात खेळा, आनंद घ्या, मजा करा.
अखेर श्री फोडसे सर यांनी आभार प्रदर्शन केले. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले.
विज्ञान गणित प्रदर्शन याचा उद्घाटन समारंभ आजच्या दिवशी आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट विद्यमान आमदार माननीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, सदस्य विधानसभा महाराष्ट्र राज्य यांनी वेळात वेळ देऊन आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवली, उपस्थिती लावली, आपल्याला यथाशक्ती असं मार्गदर्शन केलं. त्यांचं मी akole तालुका गणित विज्ञान संघटना व पंचायत समिती शिक्षण विभाग akole यांच्या वतीनं जाहीर आभार मानतो. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान माननीय गटविकास अधिकारी अमर माने साहेब यांनी आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटनाचं अध्यक्षस्थान स्वीकारलं, भूषवलं, त्याबद्दल त्यांचाही मी आभार मानतो. या कार्यक्रमासाठी गट शिक्षण विस्तार अधि शिक्षण अधिकारी गट शिक्षण अधिकारी माननीय श्री अभय कुमार वावळ यांनी या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलं, त्याबद्दलही मी साहेबांचं आभार मानतो. या कार्यक्रमासाठी विज्ञान अध्यापक संघ माननीय रामदास सोनवणे सर हेही उपस्थित आहेत, त्यांचे आभार. माननीय सचिव अहमदनगर जिल्हा विज्ञान अध्यापक संघ धनंजय भांगरे सर हेही उपस्थित आहेत, त्यांचाही मी आभार मानतो. त्यानंतर राजेंद्र या गावचे सरपंच राजेंद्र गव्हांदे, विष्णू महाराज वाकचौरे, सोन्याबापू वाकचौरे गुरुजी, जिजाबा वाकचौरे मेजर, ज्ञानदेव वाकचौरे सैनिक प्रतिनिधी, गोपीनाथ ढगे कामगार कामगार पोलीस पाटील, विष्णू महाराज वाकचौरे, विष्णू वाकचौरे अध्यक्ष शालेय स्कूल कमिटी, ईश्वर वाकचौरे सामाजिक कार्यकर्ते, केतन वाकचौरे उपसरपंच, आनंदराव वाकचौरे, गणेश महाराज वाकचौरे, सचिन गणपत चौधरी. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे पंचायत समिती शिक्षण विभागाचे माधव हसे, शिक्षण विस्तार अधिकारी सर्वच, गोवर्धन ठुबे, अनिल गायकवाड सर, सविता कचरे मॅडम, संभाजी झावरे, राजेशजी पावशे, बाळासाहेब दोरगे सर, अरविंद कुमावत साहेब, तानाजी वाजे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापक नंदा बिगवे मॅडम, मुख्याध्यापिका कळसेश्वर विद्यालय कळस, नवनाथ वनवे केंद्र प्रमुख बाळासाहेब आरोटे सर, विजय भांगरे, सुनील नरसाळे सर, शकील बागवान हे सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषद जिल्हा परिषद प्राथमिक सर्व शाळा, माध्यमिक मुख्याध्यापक संघटना, प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा, शिक्षक शिक्षकेतर संघटना, उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर संघटना, सर्व सन्माननीय मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, विना अनुदानित अनुदानित शासकीय आश्रमशाळा, शिक्षक शिक्षकेतर वृंद, akole तालुका सर्व सन्माननीय सदस्य व ग्रामस्थ कळस बुद्रुक, तसंच पंचक्रोशीतील समस्त ग्रामस्थ, स्थानिक स्कूल कमिटी व सल्लागार समिती, प्रतिकृतीधारक विद्यार्थी, तालुक्यातून आलेले विज्ञानप्रेमी शिक्षक, पालक, शिक्षक व उपस्थित सर्वांचं ज्ञात अज्ञात सर्व मान्यवरांचं akole तालुका विज्ञान गणित शिक्षक संघटना, जिल्हा परिषद अहमदनगर, akole तालुका विज्ञान गणित प्रदर्शनाच्या निमित्तानं सर्वांचंच या ठिकाणी या उद्घाटनाच्या प्रसंगी आभार मानत आहे. या कार्यक्रमासाठी साऊंड सिस्टम व मंडप डेकोरेशन याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध केली, त्यांचं या ठिकाणी आभार. या कार्यक्रमासाठी पत्रकार प्रशांत देशमुख, पत्रकार संदीप दे दातखिळे हे उपस्थित आहेत. त्यांनी या कार्यक्रमाचं शूटिंग लाईव्ह प्रक्षेपण सुद्धा दाखवलेलं आहे. या सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि अध्यक्षांच्या परवानगीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो.